नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बाहेर खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि संध्याकाळच्या जेवणासाठी हलकं फुलकं असं मी आज पिठलं भात करणार आहे. इंद्रायणी तांदूळाचा भात आणि पिठलं. त्यासाठी मी कढई गरम करून घेतली, मोहरी टाकून घेतली, मोहरी तडतडली, कढीपत्त्याची आठ दहा पानं टाकून घेतली. नंतर त्याच्यात मी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्या टाकून घेतल्या. नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये टाकून. तर असा पिठला भात खायलाही अप्रतिम आणि हलकं फुलकं संध्याकाळचं जेवणामध्ये करण्यासाठी खूप छान राहतं. आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या. तर मी बाजूच्या गॅसवर इंद्रायणी तांदूळाचा भात लावला आहे आणि इकडं पिठलं करते. त्याच्यात मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. कोथिंबीरही परतून घ्यायची चांगली. नंतर मी दोन टोमॅटो टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये भाजीचं मीठ पूर्ण टाकून घेतलं, कारण टोमॅटोमध्ये मीठ टाकल्यावर टोमॅटो लवकर शिजतो. नंतर मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात हळद टाकून घेते आणि पाणी टाकून हे मिक्स करून घेते व्यवस्थित. आता टोमॅटो चांगले शिजले, मी त्याच्यामध्ये थोड्या छोटा चम्मच ओवा टाकून घेते, कारण डाळीचा पदार्थ म्हटल्यावर ओवा टाकल्यामुळे ते पचायला पचायला हलकं होतं म्हणून. आता हे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. फोडणीमध्ये आपलं फोडणी मिक्स करून घ्यायची. हे पिठलं थोडं पातळच राहतं म्हणून त्याच्यात पाणी थोडं अजून वाढवून घेते मी, कारण शिजल्यावर हे घट्टसर असं होतं. तर पाहू शकता तुम्ही, खूप पातळ वाटतंय, पण ते बघा पाच सात मिनिटातच आपलं पिठलं असं छान दाटसर व्हायला लागलं आहे. आता या पिठल्यामध्ये टाकण्यासाठी फोडणी करते. तेल गरम करून घेतलं, मोहरी टाकून घेतली, मोहरी छान तडतडली. आता लसूण टाकून घेतला, लसूणही छान परतला गेला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि अर्धा चमचा लाल चटणी टाकून घेतली. आता ही फोडणी आपल्याला पिठल्यावर टाकून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही, गरमागरम गरमागरम पिठल्यावर ही फोडणी टाकल्यावर आणि इंद्रायणी तांदूळाचा भात आणि हे पिठलं आणि वरून तेल टाकून खायचं, अप्रतिम असं लागतं. एकदा नक्की करून पहा.